बघा, या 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 या. या बाई, या ताई, आज आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे विद्यार्थी एक भाषण, एक नाटक सादर करणार आहोत, ते तुम्ही ऐकावे. या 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 या. आमच्या नाटकाचे नाव आहे जागृता संविधानाची. संविधानाची, जागृता संविधानाची.
अरे, हा तिरंगा घेऊन तू का फिरतोस? आज 15 ऑगस्टही नाही आणि 26 जानेवारी नाही, मग हा तिरंगा घेऊन तू का फिरत आहेस? आज 26 जानेवारी नाही आणि 15 ऑगस्ट नाही हे आम्हाला माहित आहे. आज 26 नोव्हेंबर संविधानाचा जन्मदिवस आहे.
हा हा, संविधानाचा जन्मदिवस म्हणजे काय?
नेत्यांची व थोर पुरुषांची जन्मदिवस ऐकले आहे, पण संविधान जन्मदिवस म्हणजे काय?
ताई, तुम्ही कधी संविधान वाचले? दादा, तुम्ही वाचले?
संविधानाने आपल्याला काय दिले, काय दिले?
संविधानाने आपल्याला काय दिले हेच तर मी तुम्हा सर्वांना सांगण्यासाठी इथे आलेली आहे. संविधानाने आपल्याला न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता हे दिलेले आहे.
न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता.
ताई, हा तुमचा कागद पडलाय. ताई, तुम्ही काय काम करताय?
मी शिक्षिका आहे. मी शिक्षिका आहे.
तुम्ही काय करता ताई?
मी कारखान्यामध्ये काम करते.
तुम्ही काय करता ताई? मी मंगळावर संशोधन करते. तुम्हाला मंगळावर संशोधन करण्याचा अधिकार कोणी दिला?
संविधानाने, संविधानाने.
तुम्हाला कारखान्यात काम करण्याचा अधिकार कोणी दिला?
संविधानाने, संविधानाने.
तुम्हाला शिकवण्याचा अधिकार कोणी दिला?
संविधानाने, संविधानाने.
6 ते 14 वर्षांच्या मुलामुलींना शिक्षणाचा अधिकार कोणी दिला?
संविधानाने, संविधानाने.
6 ते 14 वर्षांच्या मुलामुलींना शिक्षणाचा अधिकार कोणी दिला?
संविधानाने, संविधानाने.
सर्व जाती धर्मांच्या महिलांना स्वतंत्रपणे शिकण्याचा कोण दिला आहे? सर्व जाती धर्मांच्या महिलांना स्वतंत्रपणे शिकण्याचा अधिकार कोणी दिला आहे?
आज आपण महिला अति उच्च पदावर कुणामुळे काम करतो? आज आपण महिला अति उच्च पदावर कुणामुळे काम करतो?
संविधानाचे कर्ते धर्ते. संविधानाचे कर्ते धर्ते. संविधानाचे कर्ते धर्ते. संविधानाचे कर्ते धर्ते.
बघितलं, संविधानाने आपल्याला काय काय दिलं? संविधानाने आपल्याला जगण्याचा हक्क दिला. आपल्याला कोणत्याही गोष्टीच्या अडचणी नाहीत असा संविधानाने आपल्याला हक्क दिला. संविधानाचा सन्मान, संविधानाचा सन्मान, संविधानाचा सन्मान.
भारत माझी माऊली, भारत माझी माऊली, भारत माझी माऊली. सबसे प्यारा, सबसे प्यारा, सबसे प्यारा. समता, बंधुता, लोकशाही. समता, बंधुता, लोकशाही. समता, बंधुता, लोकशाही. संविधानाची कास धरू, संविधानाची कास धरू, संविधानाची कास धरू. जब तक सूरज चांद रहेगा, तब तक भारत का संविधान रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, तब तक भारत का संविधान रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, तब तक भारत का संविधान रहेगा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा, संविधानाचा, संविधानाचा. धन्यवाद.
आज आमच्या पथनाट्याला उपस्थिती लावून खूप मोठा आम्हाला सन्मान दिला आहे, कारण तुम्ही आलात तरच आमचं पथनाट्य साध्य होईल. सध्या 26 नोव्हेंबरला जो संविधान दिन साजरा करण्यात आला, त्यानंतर 7 दिवस म्हणजे संविधान सप्ताह साजरा करायचा आहे. त्यानिमित्ताने आपल्या शाळेमध्ये, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भाटेगावमध्ये विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात येत आहे. त्यामध्ये भाषण स्पर्धा, पोवाडा गायन स्पर्धा, त्याचप्रमाणे आज शाळेमध्ये प्रश्नमंजुषा झाली, संविधानावर आधारित प्रश्नमंजुषा. त्यानंतर काल आम्ही शाळेमध्ये मानवी साखळी तयार केली, संविधान शब्द च्या आधारावर मानवी साखळी तयार केली. अशा प्रकारे विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात येत आहे. आणि आज सादर केलेले जे पथनाट्य आहे ते संविधानावर आधारित होते. तो एक संविधान सप्ताहाचा भाग होता. संविधान सप्ताहामध्ये विविध स्पर्धांचे आयोजन करण्याचा उद्देश म्हणजे संविधानाविषयी जागृती. आज आपण सर्व जाती धर्मातील लोक सर्वजण विविधतेत एकता मानतो. स्वातंत्र्य, समता, बंधुता, सार्वभौम ह्या सगळ्या गोष्टी आपलं हे एक लोकशाही गणराज्य घडवून आणण्यासाठी प्रेरित करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि आज आपण गर्वाने मान ताठ करून या जगात जगू शकतो. आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आहे ते फक्त मला वाटते या संविधानाच्या कार्यामुळे. आणि या संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अतिउच्च सहभाग आहे. आज आपण जगतो, आम्ही महिला आज विविध कार्यक्षेत्रात काम करतो, मान ताठेने आपण जगू शकतो, समाजात वावरू शकतो. जो काळ यापूर्वी होऊन गेला, अजिबात स्वातंत्र्य नव्हतं. विहीर, पाणी, तलाव इथंपासून अन्याय सहन करावा लागायचा लोकांना. साधं ते रस्त्यावरून जाणाऱ्या लोकांचा सुद्धा अपमान करायचे. ते लोक रस्त्यावरून गेले तर ते सडा सारवण करायचे की ते विटाळ झाला म्हणून. पण आज असं काही आहे का? या पाठीमागे एकच शक्ती आहे, ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणून मी पुन्हा एकदा म्हणते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा. आणि आपण सर्वांनी संविधानाचा मान ठेवला पाहिजे. संविधानाचं सादरीकरण मुलांना तुम्ही जे संध्याकाळी मुलं जमतात तिथं बुद्धविहारामध्ये माझी अशी इच्छा आहे की मुलांना अभ्यासासाठी ते उघडं करून देण्यात यावं. अभ्यासिका म्हणजे ते मुलं तिथं बसून होमवर्क करतील, अभ्यास करतील आणि एक वेळेस संविधानाचं गायन करतील. आम्ही राहणार नाही तेव्हा, पण तुमच्या गावकऱ्यांमधून तुम्ही प्रमुख निवडून ती अभ्यासिका चालू करावी अशी माझी इच्छा आहे. आणि एवढे बोलून मी मुख्याध्यापकांना देते.
ही छोटंसं जे पथनाट्य आहे, या पथनाट्याला पाहून.